अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी आणि शिवशंकर भोलेनाथाचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आषाढ महिना आता संपतोय चार तारखेला आणि पाच ऑगस्टपासून आपला श्रावण महिना, जो आवडीचा श्रावण महिना, प्रत्येक श्रावणात आपण भोलेनाथाची शंकराची सेवा करतो, असा श्रावण महिना पाच ऑगस्ट म्हणजे पहिल्या सोमवारी सुरू होतो. बघा किती आपण भाग्यशाली आहे, एकाहत्तर वर्षांनी हा योग आलेला आहे. हा योग अत्यंत दुर्मिळ असा हा योग जो आहे तो योग म्हणजे सोमवारीच श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि सोमवारी शेवटचा श्रावण सोमवार म्हणजे श्रावण महिना संपत आहे. अशा ह्या श्रावण महिन्यात तुम्हाला खूप खूप प्रभावशाली अशा सेवा करायच्या आहेत. ह्या सेवा ज्या तुम्ही संपूर्ण श्रावण महिना जर सेवा केल्या तर तुमच्या आयुष्यात सुख येईल, समाधान येईल, तुमच्या इच्छा अपेक्षा आणि तुमच्या सगळ्या ज्या काय मनासारख्या गोष्टी आहेत त्या मिळतील आणि तुमच्या आयुष्यातली घरातल्या मुलांच्या पतीच्या ज्या काय अडचणी त्या सगळ्या दूर होतील. फक्त भोलेनाथाला आपण त्याची सेवा करणं, उपवास करणं, उपासना करणं एवढंच पाहिजे असतं आणि ही सेवा आपल्याला करायची आहे संपूर्ण श्रावण महिन्यात. असे काही मी उपाय सांगणार आहे, ते उपाय केल्यामुळे तुमची कितीही कठीणातील कठीण अडचण असू दे, वाईट संकट असू दे, ते दूर होणारच. पण ही सेवा तुम्ही मनापासून करायची. बघा, सोमवार आणि श्रावण सोमवारच सोमवारपासून श्रावण महिना सोमवारपासून झालाय आणि ह्या भोलेनाथाच्या सेवेमुळं, उपवासामुळं आपल्याला आपल्या पदरात पुण्य पाडून घ्यायचं, आपल्या पदरात त्यांच्याकडून सगळं मिळवून घ्यायचं आहे. आता चातुर्मास सुरू झालेला आहे, त्यामुळे भगवान श्रीहरी श्री विष्णू हे निद्रावस्थेत गेलेले आहेत. आपला जन्म जो आहे तो ब्रह्मांडात झालेला आहे. आपला पालनपोषण करताय तो विष्णू भगवान आहेत आणि आपला जन्म मृत्यूचं रक्षण करणारे भगवान शंकर आहेत. आणि ह्या श्रावण महिन्यात भगवान श्रीहरी श्री विष्णू चातुर्मासात निद्रावस्थेत गेल्यामुळे एक महिना संपूर्ण आपल्या पालन पोषणाची, आपल्या जन्ममृत्यूची रक्षण करण्याची जबाबदारी शंकरावरती आणि अशा ह्या शंकराची, भोलेनाथाची, महादेवाची सेवा आपल्याला संपूर्ण श्रावण महिन्यात करायची आहे. सगळ्यात पहिल्यांदा सोमवार तुम्ही वर्षभर जर उपवास करत नसाल तर श्रावणातले तरी तुम्ही पाच उपवास सोमवार करत जा. हे उपवास तुम्ही निरंकार करा. उपवास निरंकार केल्यामुळे तुमची किती वाईट अडचण असू दे, दुःख असू दे, संकट असू दे, दूर होतं. मी माझ्या घरातला अनुभव सांगते. माझी मुलगी एकवीस बावीस वर्षाची आहे. माझ्या मुलीच्या एक्झामसाठी किंवा माझ्या मुलीच्या ज्या एज्युकेशनसाठी तिला चांगल्या मार्कानं डिस्टिंक्शनमध्ये पास होण्यासाठी तिने पाच सोमवार प्रत्येक एक्झामच्या वेळेला ती पाच सोमवार उपवास करायची महादेवाचे निरंकार, चटणी मीठ वगैरे काही नाही, दिवसभर उपवास करायची आणि संध्याकाळी ती उपवास सोडायची. ह्या प्रत्येक सोमवारी ती महादेवाला धोत्र्याचं फळ, दूध, बेलफळ जे काय ते जाऊन मंदिरात अर्पण करा. रोजही तशी ती महादेवाच्या पिंडीवर जाऊन फुलं अर्पण करणं, दूध अर्पण करणं किंवा उसाचा रस अर्पण करणं, मध अर्पण करणं, धोत्र्याचं फळ अर्पण करणं हे करतेच करते. पण एक्झामच्या कालावधीत एज्युकेशन डिस्टिंक्शनमध्ये तिला मेरिटमध्ये पूर्ण करण्यासाठी तिनं पाच सोमवार निरंकार केले होते. हे करत असताना तिनं अभ्यासही तेवढाच कष्टानं आणि मेहनतीनं केला होता. त्याचं फळ तिला चांगलंच भोलेनाथाने दिलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा प्रत्येक सोमवारी उपवास निरंकार करा. वर्षभर नाही, कमीत कमी श्रावण महिन्याचे तरी पाच सोमवार तुम्ही उपवास करा. आणि दररोज तुम्ही एक बेलाचं पान एकशे आठ वेळा तुम्ही महादेवाच्या पिंडीवरती दररोज घालू शकता. तुम्ही महादेवाच्या मंदिरात जा, तिथे गेल्यानंतर तुम्ही महादेवाच्या पिंडीवरती जल अर्पण करा. एक लोटा पाणी जर तुम्ही महादेवाच्या पिंडीवर अर्पण केला तर तुम्हाला त्याचं फळ अगदी तुमच्या एक लोटा पाण्याच्या पाचपट भोलेनाथ देत असतात. कारण भोलेनाथाला जेवढं तुम्ही जलचा अभिषेक घालाल तेवढा त्याचा फायदा असतो. तुम्ही दररोज एक लोटा पाणी, एकशे आठ बेलाची पानं, धोत्र्याचं फळ, उसाचा रसचा अभिषेक, मधाचा अभिषेक, धोत्र्याचं फूल, बेलपत्र, बेलफळ हे अर्पण करा. एक महिना संपूर्ण ही सेवा करा, तुमची कुठलीही अडचण दूर होणार. त्यानंतर बघा, तुम्ही शिवलेला अमृत अकरावा अध्याय दररोज एक महिना वाचा. कुठलाही खंड न पडता दररोज तुम्ही शिवलेला अमृतचा अकरावा अध्याय वाचा. तुमच्याकडे नसेल तर आत्ताच तुम्ही कुठूनही बुक स्टॉलमधून घेऊन येऊन आणून ठेवा. ज्या वेळेला स्त्रियांचा पिरियड होतो, मासिक धर्म येतो, त्यावेळेला तुम्ही यूट्यूब चॅनलला लावून चार पाच दिवस ऐका. पण खंड न पडू देता शिवलेला अमृतचा अकरावा अध्यायचं जर तुम्ही पारायण केलं तर आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाहीये. त्यानंतर तुमचा किती अडचण असू दे, तुमच्या वाईट, आता तुम्ही म्हणाल एकशे आठ बेलाची पानं ताई आम्हाला मिळणार का, तर नसेल मिळतील. एक बेलाचं पान तुम्ही घ्यायचं, त्याला गंध म्हणजे अष्टगंध किंवा <clears throat> तुमचं इबीचं टिळा लावायचा आणि ते बेलपत्र पालतं महादेवाच्या पिंडीवरती घालायचं, त्याचा देठ आपल्याकडे करायचा आणि त्याचं टोक पुढच्या बाजूला करायचं.
हेच पान तुम्ही काढायचं, परत दुसऱ्यांदा घालायचं, परत काढायचं, परत तिसऱ्यांदा, असं एकशे आठ वेळा तेच पान घालून तुम्ही नमः शिवाय स्त्रियांनी आणि पुरुषांनी ओम नमः शिवायचा जप करायचा. समजा तुम्हाला वेळ असेल तर अकरा वेळा ओम त्र्यंबके यजामेह सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्युर्मोक्षी मातृतातम हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर तुम्ही <clears throat> जे हे बेलपत्र जर तुमच्याकडे दुसऱ्या दिवशी मिळत नसेल तर ते बेलपत्र तुम्ही घातल्यानंतर तिथलं एक बेलपत्र घरी आणून ठेवू शकता. बेलाचं पान आणि तुळशीची पानं कधीही शिळी होत नसतात, त्यामुळे हे पान तुम्ही महिनाभर जरी वापरला तरी चालतं. किंवा तिथलंच एक पान बेलाचं पिंडीवरचं घ्यायचं, स्वच्छ पाण्याने धुवायचं आणि तेच आपण तिथे घालू शकतो एकशे आठ वेळा. म्हणजे एकदा घालायचं, परत उचलायचं, परत एकदा घालायचं, परत उचलायचं, असं करू शकतो. आणि त्यानंतर तुमच्या घरामध्ये शिवपिंड ही असलीच पाहिजे, रुद्राक्ष माळ ही असलीच पाहिजे. नसेल तर तुम्ही घेऊन या. शिवपिंड ही जी आहे ही शिवपिंडीवर तुम्ही घरात एक चांदीचं बेलाचं पान आणून जर घातलं आणि त्या बेलाच्या पानांना अकरा वेळा त्या महादेवाच्या म्हणजे तुमच्या शिवलिंगाच्या पिंडीवरती अकरा वेळा नमः शिवाय किंवा ओम नमः शिवायचा जप करत जर दररोज ती सेवा केली तरीसुद्धा तुम्हाला चालतं. पण मंदिरातल्या सेवा ह्या ज्या आहेत ह्या लवकर फलदायी दे फल देणाऱ्या असतात, कारण मंदिरातलं वातावरण, मंदिरातलं जे तिथलं प्र हे ज्या भा जे एरिया असतो तो आपल्याला सकारात्मकता लवकर देणारा असतो. त्यानंतर बघा, कितीही कठीण अडचण आहे, खूप खूप म्हणजे तुम्ही आता थकलाय, इतकी वाईट आणि इतकी मोठी संकट असेल तर तुम्ही मोहरीच्या तेलाचा अभिषेक महादेवाच्या पिंडीवर मंदिरातच जाऊन करायचा. कसा करायचा? एक मोहरीच्या तेलाची बॉटल घ्यायची, जल एक तांब्यावर घ्यायचं, दूध कच्चं, पंचामृत, बेलाचं पान, धोत्र्याचं फळ हे सगळं एका ताटामध्ये किंवा एखाद्या पिशवीमध्ये घेऊन जा. तिथे गेल्यानंतर हे सगळं साहित्य ताटामध्ये काढून ठेवायचं. पहिल्यांदा जलानं अभिषेक घालायचा, त्यानंतर मौली मोहरीच्या तेलाचा अभिषेक घालायचा, पंचामृत दुधानं अभिषेक घालायचा आणि त्यानंतर स्वच्छ तुम्ही धुवून तो अभिषेक करायचा. त्यानंतर तुम्ही पंचामृत अभिषेक करायचा. त्यानंतर ते मोहरीच्या तेलामुळे पिंड तेलकट झालेली असते म्हणून ती पिंड स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर पांढरं वस्त्र, इवीत, बेलफळ, बेलाचं पान, धोत्र्याचं फळ, धोत्र्याचं फूल आणि तुमचं जे काय नैवेद्य आहे तो तुम्ही अर्पण करायचा आणि तुमची जी काय अडचण आहे ती बोलायची आणि तुम्ही तिथून तुमच्या घरी निघून यायचं. तुमची किती अडचण आहे, हे जी मोहरीच्या तेलाचा अभिषेक आहे हा श्रावणात तुम्ही तुमच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्ही बोलायचं की माझं हे काम होऊ दे भोलेनाथा, तुम्ही हे माझं काम शंभर टक्के करणार. हे काम झाल्यानंतर मी तुमच्या पिंडीला भाताचं लिंपण लावेन असं बोलायचं आणि घरी यायचं. ही सेवा तुम्ही श्रावण महिन्यात सोमवारी करा, मंगळवारी करा किंवा तुम्हाला जमेल तशी प्रत्येक पाच सोमवारी केली तरी चालेल. ह्यामुळं तुमची कितीही कठीण अडचण असू दे, तुम्ही फार टेन्शनमध्ये, ती गोष्ट तुम्हाला झालीच पाहिजे, डिप्रेशनमध्ये गेलाय तर ती गोष्ट पूर्ण भोलेनाथ करणार. कारण भोलेनाथ हे नावातच भोळा शंकर आहे. जो भक्त त्या शंकराची सेवा करतो, भोलेनाथाची सेवा मनापासून करतो, त्याला भोलेनाथ शंभर टक्के फळ देतातच. कारण भोळा शंकर हा भक्ताचा भुकेला आहे, त्यामुळे त्याला तुम्ही जेवढी भक्तानं सेवा कराल तेवढा तुम्हाला शंकर महादेव तुम्हाला त्याचं फळ मिळणार. तर ही सेवा तुम्ही श्रावण महिन्यात करा. शिवलीला अमृत तर अकरावा अध्याय वाचाच वाचा रोज. अकरावा अध्याय वाचल्यानंतर संपूर्ण शिवलीला अमृत वाचल्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं. तर ही सेवा जास्तीत जास्त श्रावण महिन्यात करा. श्रावण महिना म्हणजे सगळीकडे हिरवंगार हिरवळ, अशा हे हिरवळी श्रावणात आपले सण मराठी महाराष्ट्राचे सण सा सुरू व्हायला सुरुवात होते. म्हणजे बघा, गणपती, गौरी, दसरा, त्यानंतर ज्या उपवास तापास असतात, जीवणी मातेचे शुक्रवार असतात, त्यानंतर हरतालिकेचा उपवास असतो. हे असे सगळे सण महाराष्ट्राचे ह्या श्रावण महिन्यापासून सुरू होत असतात. आणि ह्या प्रत्येक सणाचं काही ना काही महत्त्व, वैशिष्ट्य असतं आणि ते आपण सगळं माहीत करून आपण त्या पद्धतीनं सगळ्या सेवा करायच्या आहेत. त्याचं पुण्य आपण आपल्या पदरी पाडून घ्यायचं आहे. आणि ही जी मी सेवा सांगते, उपवास सांगते, उपाय सांगते, तोडगे सांगते, हे ज्योतिषशास्त्रानुसार, केंद्रानुसार आणि वास्तुशास्त्रानुसार आहे. त्यामुळे नक्की सगळ्यांनी सांगितलेल्या सेवा उपाय करा. शिवलीला अमृत नक्की वाचा, तुमच्या सगळ्या अडचणी दूर होतील. हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास तुमच्या मित्र, मैत्रिणी, नातेवाईक, शेजारी, संबंधित जे कोणी आहे त्यांना शेअर करा, कारण त्यांनाही त्याचा फायदा होऊ दे. माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे तुम्हाला कळतील. <clears throat> आणि त्यानंतर जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या मुलीनं सुद्धा सीमंतिनी गरुड हे यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे. तिचे लिंक जी आहे ती माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्यावर सुद्धा तुम्ही जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि तिला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तुम्ही सगळ्यांनी आम्हा दोघींच्याही यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ.